नमस्कार, आपण गीता आणि ज्ञानेश्वरी बघत आहोत. आज आठवा अध्याय आणि चौथा श्लोक. अधिभूतम शरोभाव पुरुषश्चाधिदैवतम अधियज्ञो अहमेवात्र देही देहभृतांवर. म्हणजे काय की ज्या काही नश्वर गोष्टी आपण नश्वर देहाने करतो आहोत, नश्वर बुद्धीने करतो आहोत, ते अधिभूत आहे. ठीक आहे. आणि जीव, जो जीव हे सगळं काही या सगळ्या म्हणजे सायकलमध्ये आहे, 84 लक्ष योनींच्या सायकलमध्ये आहे, तो अधिदैवत आहे. आणि या आपल्याला 84 लक्ष योनीतल्या सायकलमधनं आपल्याला मुक्त करण्याकरता आपण जी साधना करतो त्याला अधियज्ञ म्हणतात. आणि खरं पाहिलं तर या तिन्ही गोष्टी मीच आहे असं श्रीकृष्ण म्हणतायत की काय, अधिभूत, त्यानंतर मग अधिदैवत आणि अधियज्ञ, या तिन्ही गोष्टी मीच आहेत. पण हे केव्हा आपल्याला कळतं, ज्यावेळेला आपण 24 तास कर्म ही पूजा करतो आणि एक दिवस असं होतं की जसं पिकलेलं फळ आपोआप गळून पडतं, जसं ज्ञानेश्वर महाराजांनी मागे सांगितलेलं आहे, तसं ज्या वेळेला आपली साधना परिपक्व होते त्यावेळेला आपल्याला हे ऑटोमॅटिक सगळं साधना काय, त्यानंतर आपली कर्म हीच पूजा काय, हे सगळं काय एकदम गळून पडतं आणि आपण भगवंताशी एकरूप होऊन जातो, योगी होतो, भक्त होतो आणि सतत आपल्या हातून भगवंताचंच कार्य घडतं. ठीक आहे, हे या श्लोकामध्ये सांगितलं आहे. आणि ज्ञानेश्वर महाराजांनी ते मस्त विस्ताराने सांगितलेलं आहे. आता अधिभूत जे म्हणिपे तेही सांगो संक्षेपे, तरी होय आणि हारपे अभ्रजैसे. की जसं अधिभूत असतं की जसं आकाशामध्ये ढग येतात तसंच आपला देह आलेला आहे वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी आलेल्या नाशिवंत, त्या येतात आणि चालल्या जातात. ठीक आहे. तैसे असते पण हाच नाही होईजे हे साच, ज्या ते रूपा आणि पाच पाच मिळून या. की जसं पंचमहाभूत, पंचकर्मेंद्रिय वगैरे सगळे मिळून होतात आणि एकत्र येतात आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी होत असतात. भूता ते अधिकुरीने असते आणि भूत संयोगे तरी दिसे, जे वियोग वेळे भ्रंशी नामरूपाधिक. जे भूतांच्या पंचमहाभूतांच्या संयोगाने येतं आणि त्यांना नाव रूप येतं की कोणी समजा माणूस आहे, त्याचं नाव आशिष आहे, समजा कोणी गाय झालं, कोणी हत्ती झाला, कोणी देवमासा झाला, असं काय काय होऊ शकतं. त्यांना नाव रूप आहेत आणि स्थल काल वगैरे सगळं काय त्याला अप्लिकेबल असतं. तर या ते अधिभूत म्हणजे मग अधिदैव पुरुष जाणीजे, जेणे प्रकृतीचे भोगीचे उपार्जिले. की अधिभूत हे झालं. आता अधिदैव म्हणजे काय की जो जीव असतो तो प्रकृतीच्या संयोगाने 84 लक्ष योनीमध्ये असतो, तो कोणता तरी जीव असतो आणि ते त्या प्रकृतीनुरूप जेवण खाण पिणं वगैरे त्याचं त्या अनुरूपणे ते सिच्युएशन कुठे राहतो काय राहतो वगैरे ते सगळं त्याला अप्लिकेबल असतं आणि उपार्जिले त्या प्रकारे तो जगतो. जो चेतनेचा चक्षु, जो इंद्रिय दशींचा अध्यक्षु, जो देहास्तमानी वृषु संकल्प विहंगमाचा, याचा आपण सरळ सरळ अर्थ बघू 34, की जो चेतनेचा प्रकाशक आहे, जो इंद्रियारूपी देशाचा स्वामी आहे आणि जो देह पडण्याच्या वेळी संकल्प स्वरूप पक्षी राहण्याचा वृक्ष आहे. ठीक आहे का? की जो जीव असतो, की असा समजा आपला देहाला त्यांनी वृक्ष म्हटलं, की आता जेव्हा आपण मरणार आहोत त्यावेळेला तो वृक्ष सोडून तो चालला जातो, पक्षी जसा उडून जातो. संकल्प आहे विहंगमाचा, तो विहंगम मार्ग म्हणजे पक्षी असा उडून जातो, त्या प्रकारे तो निघून जातो. त्यांनी संकल्प घेतलेला असतो की आपण देह आहे. काय सुंदर संकल्पना आहे बघा. आणि तो ती संकल्पना विसरून जातो की अरे आपण तर आशिष नावाचा कोणतरी होतो, तो उडून जातो आणि मग एक तर तो मुक्त होतो, भगवंताशी एकरूप होतो, किंवा मग दुसऱ्या योनीत चालला जातो. तर आपल्याला तर आपण तर नित्यमुक्त राहायचा प्रयत्न करतो ना. ठीक आहे. जो <clears throat> परमात्माची परी दुसरा, जे अहंकार निद्रा निदसुरा, म्हणून स्वप्नींची या वर बारा संतोषे शिणे. की तो परमात्माचाच अंश आहे, पण अहंकाराची निद्रा लागल्यामुळे तो या स्वप्नातल्या स्वप्नामध्ये तो राहतोय आणि तो त्याला त्या स्वप्नातला स्वप्नाला जो आनंद असतो तो घेऊन सुद्धा तो शिणलेला असतो. म्हणजे आपले जे क्षणभंगूर सुखदुःख आहे ना, त्या बाबतीत ते बोलताय. जीवे येणे नावे जया ते आविजे स्वभाव आहे, ते अधिदैव जाणावे पंचयतनीचे. <clears throat> म्हणजे सॉरी पंचयतनीचे. की याचं पण आपण अर्थ बघूया सरळ सरळ, की ज्याला जीव या नावाने स्वभावता बोलतात त्याला पंचभूतातिक आणि पंचभूतात्मक शरीररूपी घरातील अधिदैव समजा. म्हणजे <clears throat> हा, तर की तो जो जीव असतो तो परमात्मापासून वेगळा झालेला असतो. सॉरी हा. <clears throat> तर कारण की त्यास अहंकाररूपी झोप येऊन द्वैत भासात्मक स्वप्नाच्या व्यवहाराने तो संतोष पावतो, कष्ट होतो, असं त्यांनी सरळ सरळ आपण त्याचं ट्रान्सलेशन दिलेलं आहे. आता जीव येणे नावे ज्या ते आवीचे स्वभाव आहे ते अधिदेव जाणे पंचयातनीच, हे आपण बघितलं पुन्हा की ज्याला जीव या नावाने स्वभावता बोलतात त्याला पंचभूतात्मक शरीररूपी घरातील अधिदैव समजावे त्या जीवाला. ठीक आहे. आता इयेचे शरीरग्रामी जो <clears throat> शरीर भावाते उपशमी तो अधियज्ञ एथगामी पंडुकुमारा. म्हणजे की या शरीरग्रामामध्ये जो जीव असतो तो अधियज्ञ करतो, म्हणजे विविध प्रकारचे कर्म करतो आणि ते मला समर्पित करतो, त्याला अधियज्ञ म्हणतात. कोणतेही काम केलं आणि ते भगवंताला समर्पित केलं असं नाही, सात्विक आणि चांगले कामं करूनच त्याला समर्पित करावे, नाही तर मग राक्षसी काम करून राक्षसही त्यांच्या देवांना प्रसन्न करतात, तसं आपल्याला नाही. आपल्याला चांगले कामं करून, मानवीय काम करूनच ते भगवंताला समर्पित करायचं, हे पण ते सावध करतायत. <clears throat> एर अधिदैवाधिभूत तेही मीच कीर समस्त, परी पंधरे किडा मिळत काय साके नव्हे. की पंधरे म्हणजे सोनं, लक्षात ठेवा की त्या सोनाची जी शुद्धता असते 24 कॅरेट, त्यांना 52 कशी सोनं वगैरे म्हणतात, तुम्हाला माहीत असेल मराठीत, की त्याच्यात थोडंसं हिण मिसळलं, कधी तांबं टाकतात, कधी अजून काय काय टाकतात, तर तसं सध्या आपण असतो. पण जेव्हा अधियज्ञ आपलं म्हणजे एकदम भगवंताच्या चरणी व्यवस्थित समर्पित होतो, भगवंताशी आपण एकरूप होतो, त्यावेळेला शुद्ध 52 कशी सोनं आपण होऊन जातो. तरी ते पंधरेपण न मिळले मळले, जे मी त्याच्यात हिण मिळवलेलं असेल तर, आणि किडाची अंशानं मिळे, परी जवळ असे ज्याचे मिळे तेव्हा साकेचे म्हणायचे की जोपर्यंत ते शुद्ध होत नाही तोपर्यंत त्याला अशुद्ध म्हणतात. जेव्हा ते शुद्ध झालं तेव्हा तर ते देवरूपच होऊन जातं. जीव आपला, ते त्यांना सांगायचं, जीव आपला शिवाशी एकरूप होऊन जातो. तैसे आधिभूतादी आगळे हे अविद्येचे पालवे झाकले तो मानव वेगळे असे. जोपर्यंत आपल्याला ते स्वप्नाचा किडा आलेला आहे, जोपर्यंत आपल्याला कळत नाही की आपण भगवंताशी एकरूप, आपणच भगवंत, आपणच अनंतकोटी ब्रह्मांड नायकाशी एकरूप आहे, आपण योग भक्ती त्याच्याशी योगरूप झालेलो आहे, तोपर्यंत अधिभूतामुळे आपल्याला ते आपण भगवंताशी वेगळं असं मानतो आणि या सगळ्या गोष्टी ॲप्लिकेबल असतात. आणि मग तुम्हाला तर माहिती आहे, याची गंमत करता करता लोक काही पण बोलतात की माही भगवान हूँ, माही ऐसा हूँ, माही तसा, असं वगैरे ते असतं. म्हणजे आमच्या लहानपणी या सांगितलेल्या गोष्टी आहेत. अरे या गोष्टी सगळ्या पूर्वीच केलेल्या आहेत मी, केव्हा, मागल्या वर्षी. आता किती वर्षाचा आहे तो? मी आता 9 वर्षाचा. अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे गंमत करताना. पण असं नाही की समजून घ्यायचं. स्वामीजी कधी कधी म्हणायचे की आपले ते जे 10 वर्षाच्या मुलाला जे कळतात, कारण की त्यांनी 5व्या वर्षी ते 10व्या वर्षीपर्यंत त्यांनी या सगळ्या गोष्टी जाणून घेतलेल्या असतात, त्या कधी कधी मोठ्या मोठ्यांना सुद्धा कळत नाही असं ते म्हणायचं. आता ते स्वामीजी होते, ते म्हणायचे तेची अविद्येचे जवनिक फिटे आणि भेदभावाची अवघी तुटे, मग म्हणून एक होणी जरी आटे तरी काय दोन्ही होती. जेव्हा अविद्या निघून जाते, जीव वेगळा, देह वेगळा, परमात्मा वेगळा, मग आपला जीव परमात्माशी एकरूप होण्याकरता प्रयत्न करतोय, साधना करतो वगैरे, सगळीच्या सगळी अविद्या निघून गेली. जसं सोनं एकदम शुद्ध झालं तर 24 कॅरेट सोनं होऊन जातं, 52 कशी सोनं होऊन जातं. तर हा परमात्मा शुद्ध आहे, तसंच आपला जीव पण शुद्ध झाला तर तो परमात्मा मिळून जातो. जसं पाण्याचा थेंब पाण्यात मिसळून जातो तसं. मग स्वामीजी म्हणायचे, थेंबुटा सागरी बुडाला, अवघा मिळून एकच झाला देहातीत वस्तू. समर्थ रामदासांचं वाक्य आहे.
ठीक आहे. मग पै केशांचा गुंडाळा ठेवली स्फटिक शिळा, ते वरी पाहिला डोळा तो भेदली गमली. की स्फटिक शिळा ही पण, हा परमात्मा पण ट्रान्सपरंट आहे, एकदम आरपार बघू शकतो, जीव पण ट्रान्सपरंट आहे. पण त्याच्यावर समजा काहीतरी कचरा ठेवला, केस ठेवले, काय पण ठेवले, तर आपल्याला वाटतं की अरे ती स्फटिक शिळा तीच खराब आहे. कोणते उदाहरण कमीच असतं. जेव्हा मग ते कचरा साफ केला तर आपल्याला स्फटिक ट्रान्सपरंट दिसायला लागतं. अरे आपण स्वतःला आपण ट्रान्सपरंट बघतो, परमात्मा आरपार, आतून बाहेर सगळीकडे आरपार होऊन जातं, सगळं दिसतं आपल्याला. आरपारचा तो कोणी उठतं आणि काय पण बोलतं, आरपार की हम लोग लढाई करेंगे वगैरे, ते फालतू गोष्टी. आरपार म्हणजे काय? भगवंत. आरपार फक्त भगवंतच आहे, शुद्ध एकदम आरपार दिसतं. किती पाणी अशुद्ध केलं तरी आरपार आपल्याला त्याच्यातनं दिसू शकत नाही. थोडंफार दिसतं 99.9999999%, पण पूर्ण 100% फक्त परमात्माच आहे आरपार. बघा, ठीक आहे. पाठी केश परत नेले आणि भेदलेपणे काय निळो झाला, झाले तरी डाक देऊनी सांधिले शिळे ते काय. आपल्याला असं वाटतं की ती स्फटिक शिळा आहे, त्याला काहीतरी डाग दिलेला आहे म्हणून काहीतरी दिसत नाही, म्हणजे त्याच्यात काही अशुद्धता आहे वगैरे. पण नंतर मग शुद्ध झाल्यावर आपल्याला आरपार ते दिसते. तसंच परमात्मा आरपार दिसतो जेव्हा आपला जीव शुद्ध असतो ना. ते अखंड ती एक सेकंद, अखंडची आयती परिसंगे भिन्न गमली होती, ते सारिल्या मागोती जैसे का तैसे. खरं पाहिलं तर ती स्फटिक शिळा अखंड होतीच, खरं पाहिलं तर परमात्मा अखंड आहे. पण आपल्याला जेव्हा आपण स्वतः शुद्ध होतो तेव्हा आपल्याला ती जैसीची तैसी दिसते, जशी आहे तशी, जैसेचे तैसे. आपल्या लहानपणी म्हणतात ऐसी की तैसी कर दूंगा वगैरे असतं ना लहान मुलं म्हणतात, असं नाही आहे. जसंच्या तसं आपल्याला दिसायला लागतं. किती म्हणजे बघा 56 भाषा आलेल्या आहेत बघा तुम्ही. त्या दिवशी एक उर्दू शब्द होता, प्राकृत शब्द आहेत, त्यानंतर संस्कृत शब्द आहेत, त्यानंतर मग काय हिंदी शब्द पण आहेत. तेही अहंभाव जाय तरी ऐकते आधीची आहे, हेची साचे जीत होय तो अधियज्ञ मी. की जिथे अहंभाव निघून जातो आणि आपले कर्म सगळं काही शुद्ध व्हायला लागतं, तसं जसं आपण आधी होतो परमात्माशी एकरूप होतो तसंच आपण पुन्हा होऊन जातो, यालाच अधियज्ञ म्हणतात. कोणी उठून काय पण यज्ञ करतो त्याला यज्ञ नाही म्हणतात, याला यज्ञ म्हणतात. बघा म्हणजे यज्ञ म्हणजे काय बघा. आणि आपण यज्ञाच्या नावाने ही इच्छा पूर्ण व्हावी, ती इच्छा व्हावी पूर्ण व्हावी याकरता करतो, यज्ञ करतो, त्याला यज्ञ म्हणतच नाही खरं पाहिलं तर. आणि इथेच सगळ्या साधू संतांचं जे अति फालतू गोष्टींच्या मागे लागले त्यांच्याशी बहुतेक त्यांचं इथेच फाटत असेल ज्या गोष्टी, म्हणजे तुमचा मार्ग वेगळा आमचा मार्ग वेगळा असं असतं. तर खरं पाहिलं तर एकच तंतू, एकच धागा आहे आपला आणि एकच कापड आहे पूर्ण मानव जातीचं. पण नाही, आमचं वेगळं तुमचं वेगळं. अहो तुम्ही काय साधू संत बाबा, आम्ही तसे नाही ना अजून. आम्हाला आमची इच्छा आकांक्षा वगैरे आयुष्यात पूर्ण करायची आहे, आम्हाला असं व्हायचं, आम्हाला तसं व्हायचं वगैरे. ठीक आहे बाबा. मग शेवटी हात जोडतात, म्हणजे साधू संतच शेवटी हात जोडतात त्यांना, बाबा तुमचा मार्ग वेगळा आमचा मार्ग वेगळा. कारण की त्या लोकांना म्हणजे वकिलासारखं बोलता येतं त्यांना, त्यांचे सगळे त्याच्यातच एक्सपर्ट असतात. आपल्याला त्या मार्गाने जायचं नाही, आपल्याला परमार्थ मार्गाने जायचं आहे असं स्वामीजी स्वतः म्हणायचं. पैगा आम्ही तुझं सकळ यज्ञ कर्मज सांगितले का जे काज मनी धरुनी. ही सगळे कर्म यज्ञरूप होतात आणि जे काय भगवंतानी सांगितलेलं काम आहे तेच मनात घेऊन आपण व्यवस्थित करत असतो. आता भगवंतानी सांगितलेलं काम कसं ओळखावं? बाबा रोजचं जो तू काम करतो ते पण ते व्यवस्थित कर, आपोआप मग भगवंताचे संकेत मिळायला लागतात, तसं व्हायला लागतं. आणि कोणी किती अडवलं तर लौकिक दृष्टीने ते संकेत नाही मिळाले तरी अलौकिक दृष्टीने ते मिळतात. परावाणीच्या पलीकडे जाऊन देव आपल्याला त्या गोष्टी सांगत असतो. इसको समजता कैसे, समजता कैसे म्हणजे काय, देव आपल्याला सांगतो तेव्हाच आपण या गोष्टी बोलू शकतो. देवाने पूर्ण ती शक्ती काढून घेतली, या क्षणी आपण अरे तो होता रे तो कोणीतरी असं होऊन जातं. होत्याचं नव्हतं नव्हत्याचं होतं करू शकतो, हे तुम्हाला तर माहिती. तो हा सकळ जीवांचा विसावा नैष्कर्म्यू सुखाचा ठेवा परी उघड करून पांडवा दावी जात असे. हा जो जीवाचा विसावा परमात्मा, तिथे जेव्हा खरंच सुख मिळतं ते नैष्कर्म्य सुख आहे. आपण काहीच करत नाही, परमात्माच सगळं करतोय. हे सगळं उघड करून अर्जुनाला ते दाखवतात आहे श्रीकृष्ण. तुम्ही विचार करा की आपण सर्वत्र आहोत आहोत आणि सगळे कामं ऑटोमॅटिक होत आहेत. अरे बापरे, मग काही कष्टच नाही होणार देहाला. एक गमतीने सांगतोय, बघताय ना, सगळं चांगलं काम करून नैष्कर्म्यता अनुभवायची असं त्यांना म्हणायचं आहे. की काही काही साधू संत म्हणायचे की दिवसभर व्यवस्थित काम करून आपल्याला वाटतं का सॅटिस्फॅक्शन, वा काय जबरदस्त दिवस गेला आज, मग रात्री छान झोप येते, निद्रा समाधी स्थिती होऊन जाते जबरदस्त. म्हणजे एक से बढकर एक साधू संत आपल्या भारतामध्ये, त्यांचे नावंसुद्धा कोणाला माहीत नाही, खरं सांगतो तुम्हाला. आणि म्हणजे ते कसे काय लोकांपासून स्वतःला लपवतात ते खूपच आश्चर्य आहे. ठीक आहे. पहिले वैराग्य इंधन, वैराग्य हे इंधन आहे. कोणी उठ्ठन पेट्रोलला इंधन म्हणतं ते इंधन नाही आहे. कोणी उठ्ठन सोलर एनर्जी वगैरेच्या गोष्टी करतात त्याला इंधन नाही म्हणत. म्हणजे आम्ही पण इंजिनियर आहे, त्या गोष्टी आम्ही करतो, पण ते अभ्यास करायच्या वेळेला, शिकवायच्या वेळेला किंवा ते इम्प्लिमेंट करताना. पण वैराग्य इंधन, खरं इंधन काय? वैराग्य. त्यामुळेच सगळं परिपूर्ती होते की या देहाला इंधन कोणतं लागतं तर वैराग्याचं. इंद्रियानळी प्रदीप्ती विषय द्रव्याची आहुती देऊन या, की पूर्ण विषय वगैरे सगळे आहुती भगवंताच्या चरणी देऊन टाकलेली आहे. मग स्वामीजी म्हणायचे की काय मग जेवायचं नाही का? नाही, रोजचं जेवण तर आवश्यक आहे, जेवढं आवश्यक आहे तेवढंच आपण घ्यायचं, पण वैराग्याचं इंधन सतत जागृत ठेवायचं. जबरदस्त, म्हणजे सायंटिफिकली प्रूव्हन त्यांचा पूर्ण परमार्थ. मग वज्रासन तेची उर्वी शोधिनी आधारमुद्रा बरवी वेदिका रचे मांडवी शरीराचा. मग जसं योगस्थिती येते त्या वज्रासनाला बसून वगैरे आपण बघितलेलं आहे ते 6व्या अध्यायामध्ये, तसं आपल्याला तो पण अनुभव येऊ शकतो. मग काही काळाने तर असं होतं की 24 तास आपण वैराग्यात योगस्थितीमध्ये राहू शकतो असं त्यांना म्हणायचं आहे. येद संयमाग्नीची कुंडे इंद्रिय द्रव्याचे नि पवाडे पूजिती उदंडे युक्ती घोषे. संयमाने संयमाचा अग्नी केलेला आहे आणि त्याचा यज्ञ सुरू आहे. त्या कुंडामध्ये सगळं इंद्रिय द्रव्याचे नि पवाडे सगळंच्या सगळं आपलं आहुती दिलेली आहे. आणि युक्ती घोष की भगवंताशी युक्ती म्हणजे भगवंताशी युक्त होणे, आणि घोष म्हणजे काय की भगवंताशी योगरूप होऊन गेलेलं आहे. मग तुम्हाला ओंकार घोष करताय, जय जय रघुवीर समर्थ म्हणताय, की जय श्रीराम म्हणताय, की जय अल्लाह म्हणताय, की जय जीसस म्हणताय, that is immaterial. कोणत्या धर्माचे, कोणत्या जातीचे, कोणती साधना काय करताय. घोष म्हणजे काय असं जय श्रीराम वगैरे असं नाही. घोष म्हणजे तो आतमध्ये आपल्याला कळत असतो की आपण भगवंताशी एकरूप झालेला आहे आणि तोच खरा घोष जाणवतो. हे बघा तुम्ही एकदा अनुभव घेऊन बघा. आणि असं ते म्हणतायत ज्ञानेश्वर महाराज. मग मन प्राण आणि संयम हाची हवन संपदेचा संभ्रम येणे संतोष विजे निर्धुमो ज्ञानानुभव. याचा आपण एखादा तरी ओळीचा आपण सरळ सरळ हे बघायचं ट्रान्सलेशन. 51. नंतर मन प्राण आणि संयम अशा या यज्ञसंपत्तीच्या समारंभाने धूररहित ज्ञानरूप अग्नीला संतुष्ट करतात. ठीक आहे, इथे आपली ते भजन ठेवलेलं आहे लिहिलेलं. ठीक आहे की अर्थ वाचला, क्लिअर आहे एकदम. ऐसे ते हे सकळ ज्ञानी समर्पे, मग ज्ञान ते ज्ञेय हारपे, पाठी ज्ञेयची स्वरूपे निखिल उरे. मग काय निखिल की निखळ, निखिलचा अर्थ का निखळ, शुद्ध, सगळं शुद्ध परमात्मा इथे इथे सर्वत्र आहे, निखळ उरे की सगळ्याच्या सगळं ज्ञानाला आत्मज्ञानाने समर्पित करून घेतलेल्या, भगवंताशी एकरूप झालेल्या. आणि ज्ञाता कोण, ज्ञेय कोण, ज्ञानाचा अग्नी कोण, यज्ञ काय, कर्म काय, सगळंच्या सगळं हरपून गेलेलं आहे. आणि सगळं भगवंताच्या स्वरूपाशी सगळं ज्ञेय ज्ञाता ज्ञान चित्त निरंजन सगळं काही, ते भजन आठवतं तुम्हाला ते, ध्येय ध्याता ध्यान चित्त निरंजन ब्रह्म सनातन विठ्ठला, की ते त्याच्याशी एकरूप होऊन जातं एकदम. आणि निखळ सगळं काही शुद्ध शुद्ध परमात्माच उरतो. तया नाव गाय अधियज्ञ ऐसे बोलायला जवळ सर्वज्ञ, तो अर्जुन अतिप्राज्ञ तया पातले. अतिप्राज्ञ म्हणजे अर्जुन अत्यंत हुशार आहे, त्याला सगळ्या गोष्टी कळतात. आणि त्याला कोण सांगताय? सर्वज्ञ. आता लोकांच्या म्हणण्यातलं जसं असतं सर्वज्ञ म्हणजे सर्व जाणणारा, असा जो आहे तो श्रीकृष्ण त्या अर्जुनाला सांगतोय की याला अधियज्ञ म्हणतात. ठीक आहे. हे जाणून म्हणितले देव देवे पार्था परिसितू आहासी बरोबर, या कृष्णाची या संतोषासवे येरू सुखाचा झाला. अरे वा, की हे श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं आणि अर्जुनाला कळलं का श्रीकृष्ण खुश झाला की बाबा या, की जसं आपला शिष्य तो मोठा झाला, या त्या सद्गुरूंना आनंद झाला, आपला बाळ मोठं झालं की आईला आनंद होतो, वा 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 वा. आईला म्हणजे थोडं मुठभर मांस चढतं, आपल्या मराठीत म्हणतात तसं. देखा बालकाची या धणी जाई घाईजे का शिष्याचे झालेपणे होईजे, हे सद्गुरूचे ऐकले नि जाणीजे का प्रसविता. म्हणजे आईला पण जसं आनंद होतो सद्गुरूंना आनंद होतो ते सांगितलं. म्हणून सात्विक भावाची मांदी कृष्णांगी अर्जुना आधी न समातसे परिबुद्धी सावरिणी. समातसे म्हणजे काय की त्याचा पण सांगतो, परिबुद्धी सावरिणी देवे, की अष्टसात्विक भाव अर्जुनाच्या अगोदर श्रीकृष्णाच्या अंगावर मूठभर मांस चढला आणि त्याला या माझ्या भक्ताला सगळं कळलेलं आहे, माझ्या शिष्याला सगळं कळलेलं आहे. म्हणजे इतका म्हणजे अष्टसात्विक भाव श्रीकृष्णाच्या अंगावर असे दिसायला लागले. सुपर यार, काय लँग्वेज आहे. ठीक आहे. आणि म्हणूनच म्हणतात ना की अशा कोट्यावधी PhD ओवाळून टाकायत ज्ञानेश्वरी म्हणून म्हणतात. मग पिकलिया सुखाचा परिमळू का निवालिया अमृताचा कल्लोळ, तैसा कोवळा आणि सरळ बोलीला बोलू बोलीला. की जसं फळ पिकल्यानंतर किंवा ते फूल असतं त्याचा परिमळ म्हणजे त्याचा सुगंध सगळीकडे पसरतो, फुलाचा असो की फळाचा असो, की या आंबा पिकला की सुगंध यायला लागतो, किंवा फूल जे असतं ते एकदम त्याच्या एकदम म्हणजे एपिक जसं त्याचं सगळ्यात सुंदर स्थितीत असतं की सुगंध येतो आहे, सुंदर दिसत आहे, सूर्य पडला ते चमकतं पण आहे, दिसायला सुंदर, सुगंध घ्यायला पण सुंदर, आणि ते झाडही सुंदर दिसतं. ठीक आहे, अशा सगळ्या स्थितीमध्ये म्हणजे त्यांचं जे एकमेकांचा संवाद आहे अशा स्थितीत आहे. आणि का निवाला अमृताचा कल्लोळ तैसा कोळा सर्व बोला, की ते बोलतायत, अमृताचा कल्लोळ सुरू आहे, तो काय जो ब्रह्मण्य झाला आहे, अमृत सतत त्याला मिळत आहे, आणि ती भगवंताची योगस्थिती त्याला अर्जुनाला अनुभवायला येते, त्यांना एकमेकांना अनुभवायला येते. जबरदस्त, काय सुंदर भाषा आहे बघा. म्हणजे त्यांनी हा अनुभव घेतला असेल तेव्हाच ते सांगू शकतात, असं कळतं बरेचदा. ज्ञानेश्वर महाराज जेव्हा लिहितात, सांगतायत, म्हणे परिसणे यांचा च्या राया ऐके बापा धनंजया, ऐसी जवळ सरलिया माया तेथे जाळीते तेही जळे. की म्हणजे की आपण यज्ञ करतोय, आपला देह त्या यज्ञकुंडात टाकून दिलेला आहे, कर्मरूपी यज्ञकुंडात, तर सगळंच्या सगळं भस्मसात होऊन जातं. मग उरतं काय, तर परमात्माच उरतो. तर असं धनंजय काय, श्रीकृष्ण काय, सगळे त्या भगवंताशी एकरूप होऊन गेले आणि ते शुद्ध म्हणजे शुद्ध स्वरूप होऊन गेलेलं, असंच त्यांना म्हणायचं. आणि असं जीवन आपण जगायला पाहिजे, शुद्ध होऊन. आपलं अधिभूत, अधिदेव आणि अधियज्ञ जे आहे ते सगळं भगवंताशी एकरूप होऊन जायला पाहिजे. शुद्ध जीवन जगायला पाहिजे देहाने, जीवाने पण, मनाने पण, कर्म पण शुद्ध व्हायला पाहिजे. आणि मग योगी आणि भक्त भगवंताशी एकरूप व्हायला पाहिजे, निखळ आणि शुद्ध जीवन जगायला पाहिजे, असं श्रीकृष्ण आणि ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. तसं आपण जगायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.